समतेचे निळे वादळ संघटनेच्या वतीने परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाच्या उद्देशिकेच्या शिलालेखाची समाजकंटकाने नासधूस केल्याने प्रचंड जनआक्रोश निर्माण झाल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर उद्देशिकाची विटंबना करणाऱ्याला अटक केली असली तरी दलित वस्तीमध्ये पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. अनेक निरपराध लोकांना अटक केलं जात असल्याचा आरोप करत समतेचे निळे वादळ संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की विटंबना करणाऱ्याची नार्को टेस्ट करून त्याच्या पाठीशी असलेल्या मास्टरमाइंडचा शोध घेण्यात यावा व त्यालाही अटक करावी. तसेच सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावे. दलित वस्त्यांमधील चालवलेले कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्यात यावे. यासह इतर मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाई अशांत वानखडे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष प्रकाश पचेरवाल, जिल्हाध्यक्ष अशोक दाभाडे यांच्यासह दिलीप इंगळे, शेख इम्रान, शेख लुकमान, मजीद खान, दीपक मेश्राम, रवी भारसाकळे, विजय सोनवणे, राजेश रायपुरे, भूपेंद्र जाधव, श्याम पवार, श्रीकांत राऊत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
काल परवा परभणी येथे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचा एका गुन्हेगार माणसाने अपमान केला, अप्रतिष्ठा केली, नासधूस केली आणि मग जनक्षोभ होऊन परभणीमध्ये जे हाल अपेष्टा आपल्याला सहन कराव्या लागल्यात ही बाब निंदनीय आहे. ही घटना घडवणारा जो माणूस आहे त्याला माथे फिरू म्हणून सोडून देणे हे काही बरोबर होणार नाही. तर त्याच्या पाठीमागे कोणाचा मास्टरमाइंड आहे, कोण लोक आहे त्याच्याकडून हे करवून घेणारे, याचा शोध घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नावे आम्ही निवेदन सादर केलं आहे आणि निवेदनात आम्ही मागणी केली की त्या अपराध करणाऱ्या व्यक्तीची नार्को टेस्ट करावी, त्याच्या पाठीमागे असलेल्या मास्टरमाइंड लोकांचा शोध घ्यावा आणि सब्जेक्टिव्ह पनिशमेंट असते, उदाहरणात्मक शिक्षा, अशा उदाहरणात्मक शिक्षा झाल्या की मग असला प्रकार करण्यासाठी कोणी धजावणार नाही. ही एक न्यायव्यवस्थेची बाब समजल्या जाते. त्या गोष्टीचा या ठिकाणी वापर व्हावा, त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शासन व्हावं. दलित वस्त्यांमध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे, निरपराध लोकांना जी पोलिसांची मारहाण आणि धरपकड सुरू आहे ही तातडीनं थांबवली गेली पाहिजे आणि सदर प्रकरण हे फास्टॅग कोर्टात चालवण्यात आलं पाहिजे. अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब यांच्या नावे या ठिकाणी सादर केला आहे.